Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रामवाडीत दांडके, तलवारीसह धुडगूस घालणाऱ्या आरोपीवर कारवाई करा. झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायदा व ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाईची पोलीस अधीक्षकांकडे मागणी. अवैध धंदे व गुंडांच्या दहशतीने लोकांचे जगणे मुश्किल. नगर शहरातील रामवाडी झोपडपट्टीत घुसून दहशत माजविणाऱ्या गुंडासह त्याच्या टोळीवर झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायदा व ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी रामवाडीच्या नागरिकांनी केली आहे. नागरिकांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन कारवाई करण्याचे निवेदन दिले. यावेळी दलित महासंघाचे सुनील उमाप, सागर साठे, प्रकाश वाघमारे, विकास उडानशिवे, पप्पू पाटील, सतीश साळवे, सुरेश वैरागर, रवी साठे, विशाल उल्हारे, भास्कर जाधव, संजय परदेशी, बंटी साबळे, राकेश राजपूत, गणेश ससाने, पप्पू पाथरे, सोमनाथ डागळे, राहुल मंडलेक, अमोल लोखंडे, विशाल कांबळे, कांता खुडे, मोना गाडे, अलका साबळे, मंगल चांदणे, अनिता चांदणे, अंजली शेलार, वैशाली साबळे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
काल रात्री 10:30 वाजेच्या सुमारास सूर्या जाधव याने रामवाडीमध्ये मातंग वस्तीवर हल्ला केलेला आहे. त्या संदर्भात रामवाडी परिसरामध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी पाहणी केली आणि तिथल्या नागरिकांना या ठिकाणी आम्ही विचारलं की हा प्रकार कशामुळे आणि का झालाय, तर तिथल्या नागरिकांनी सांगितलं की सूर्या जाधवचे या नगर शहरामध्ये अवैध धंदे आहेत, रामवाडी परिसरामध्ये बिंगोचा धंदा तो चालवतोय आणि आमच्या गरीब कुटुंबातील मुलं महिला त्या ठिकाणी काचा पत्रे गोळा करतात आणि त्या ठिकाणी बिंगो खेळायला जातात. आणि म्हणून सुज्ञ नागरिकांनी त्या ठिकाणी रामवाडीतल्या नागरिकांनी सूर्या जाधव याला सांगितलं की आमच्या वस्तीतल्या गोरगरीब माणसाला या ठिकाणी बिंगो खेळू देऊ नको. त्याचा त्याला राग आला आणि त्यांनी 100 माणसं, 100 तरुण व्यसनाच्या दारू पाजून त्या रामवाडीमध्ये ते मुलं घुसवले आणि दिसान त्याच्या अंगावर तलवार टाकली, दिसान त्याची गाडी फोडण्याचा कार्यक्रम केला, दिसान आमच्या माता भगिनीला शिव्या देण्याचा काम, दमदाटी देण्याचं काम रात्री 10:30 वाजता त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मला सूर्या जाधवला सांगायचं आहे की अरे मांगाची जात आहे, 700 किलोचं जनावर 5 मिनिटात सोलणारी आमची अवलाद आहे. कायद्याचा आम्ही आदर करतोय, परंतु जर परत एक पुन्हा एकदा सांगतो, आमचे हात जरी कायद्याने बांधले जर असतील तर जर आमचा कायद्याने हात या ठिकाणी आम्हाला सोडावा लागणार आहे आणि जर सोडला तर त्याचे वाईट परिणाम होतील. आणि पुन्हा एकदा सांगतो, पोलीस प्रशासनाला आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही भेटलेलो आहोत. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सांगितलंय की त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करो, त्याच्यावर एमपीडी अंतर्गत मोका अंतर्गत कारवाई करो, अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर डीवायएसपी साहेब भारती साहेब यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलंय की गुन्हेगाराला पाठीशी घालणार नाही. तुमची जी मागणी आहे सुरेश जाधववर अॅट्रॉसिटी दाखल कुठल्याही प्रकारची मी करणार आहे आणि डीवायएसपी साहेब आता थोड्याच वेळामध्ये तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यावर कारवाई करणार आहेत आणि त्याला अटक करणार आहेत. अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला या रामवाडीतल्या तमाम जमलेल्या मातंग समाजाला या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं दिलेलं आहे. मला कळत नाही काय प्रकार चाललेला आहे. अरे दिवसा ढवळा जर तुम्ही तलवारी घेऊन जर आमच्या मातंग वस्तीमध्ये, आमच्या दलित वस्तीमध्ये जर घुसत जर असाल तर आम्हाला सुद्धा जर कायद्याने जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर आम्हाला सुद्धा सुरेश जाधव तुझ्या घरावर दांडकच घेऊन यावं लागेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
समस्त मातंग समाज आणि विशेषतः रामवाडीतले झोपडपट्टीमधील रहिवाशीद्वारे सन्माननीय उपाधीक्षक साहेबांना एक निवेदन दिलं. निवेदन यासाठी दिलं की झोपडपट्टीमध्ये गुंडा राज प्रकार चालू झाला आहे. आपण बिहारला जायची गरज नाही, आता आता सरस हे प्रकरण तुम्हाला बघायला मिळेल. टार्गेट धरायचे, काहीतरी मुलं टार्गेट करायचे, युवकांना हाताशी धरायचं, दारू पाजायची, झोपडपट्ट्यामध्ये घुसवायचं. अरे हे लोक गरीब आहेत, हे अत्यंत भयभीत झालेले लोक आहेत. कागद काच पत्रा इचून संध्याकाळी सुखाचे दोन घास खाण्याचा यांचा मानस असतो आणि ते सुखाचे दोन घास खाताना कुणीतरी विष कालवण्याचं काम याच ठिकाणी केलं जातं. पण झोपडपट्टी जरी संयमी असली तरी असा विचार करू नका की ती जास्तच संयम घे. वेळ आली ना तर आमचे उमाप साहेब समाजाचे नेते आहेत, त्यांनी जो इशारा दिलाय त्या इशाराला आज समस्त रामवाडीकर जाहीर पाठिंबा देत आहे. तुम्ही आज 50 लोक 60 लोक आमच्या झोपडपट्टीत घुसता होय. कारवाईचा आम्ही निवेदन दिलेलं आहे, कारवाई होईल अशी अपेक्षा करतो. जर कारवाई झाली नाही तर उमाप साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोठं आंदोलन याच ठिकाणी आम्ही उभारू आणि तुर्तास तूर्तच निवेदन देऊन हा विषय कायद्याच्या चाकोरीमध्ये सोडून देऊ. आणि सर्व मित्र सहकारी आले त्याबद्दल मी उमापसाहेबांच्या वतीने, झोपडपट्टीच्या वतीने आभार मानतो.
आमच्या वस्ती 10:30 वाजता हल्ला झाला. आम्ही ती दवाखान्यातून येत असताना 101 मुलं सुरेश जाधवचे ते कुठाले होते, बिंगो का काय खेळत होते तिथं. त्यांचं पेट्रोल पंपापाशी त्यांचं बिंगोचा हे धंदा आहे 2 नंबरचा, आणि बंद करायला लावला आमच्या इथल्या मुलांनी. तर त्या मुलांना त्यांनी हानमार केली आणि आमच्या महिलांवर सुद्धा दगडफेक केली. महिला गेल्या त्या शिव्या गाळ्या केल्या. त्या बिंगोचा त्रास आम्हाला आहे. 2 नंबरचे धंदे होतात तरी पोलीस लोक तिथं लक्ष देत नाही, येत नाही. तर अजिबात तिथं लक्ष कुणी देतच नाही. आमच्या रामवाडीला कुणी वालीदारच नाही. 5 वर्ष झाले रामवाडीला आमच्या दरवर्षी अत्याचार आहे. 5 वर्ष झाले अत्याचार चालू आहे रामवाडीमध्ये. 5 वर्ष कुणी आमच्या इथं हेच नाही उमेदवार.
इथून पुढे दांडकं
इथून वर आम्ही जे येणार त्यांना दांडक्यांनी हाणणार.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.